चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे.
आणि बांबू जर आमचे बाहेर निघाले तर मला वाटतं हे कुठं कुठं घुसतील आणि कोणाकोणाला फोडतील ते त्यांना कळेल.
हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास?
आज आपण अशा वादग्रस्त विधानाचा सखोल आढावा घेणार आहोत ज्याने महाराष्ट्राच्या अस्मितेला प्रश्न विचारले आणि राज्याच्या आर्थिक ताकदीवर संशय निर्माण केला. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या वादाची पार्श्वभूमी, Nishikant Dubey यांचं वक्तव्य, महाराष्ट्राचं आर्थिक योगदान आणि या सर्वाच्या राजकीय परिणामांचं विश्लेषण. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. या वादाची सुरुवात झाली शिक्षण धोरणावरून. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत महाराष्ट्र सरकारने पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा प्रस्ताव मांडला. या निर्णयाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेने जोरदार विरोध केला. त्यांचा मुद्दा होता की हिंदी भाषेचं लादणं हे स्थानिक भाषांवर अन्याय आहे. 5 जुलै 2025 रोजी ठाकरे बंधूंनी मराठी विजय दिवस साजरा केला. यावेळी त्यांनी भाषिक अस्मितेचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवला. पण या कार्यक्रमानंतर काही ठिकाणी परप्रांतीयांवर मनसे कार्यकर्त्यांकडून झालेल्या कथित हल्ल्यांमुळे वादाला वेगळं वळण मिळालं. याच पार्श्वभूमीवर भाजप खासदार Nishikant Dubey यांनी एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं, ज्याने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवली. Dubey यांनी म्हटलं की Maharashtra आमच्या पैशांवर जगतो, तुमच्याकडे काय आहे, उद्योग आहेत का?
तो बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई. हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है. आपके पास कौन सी माइंस है?
इतकंच नव्हे तर त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं, हिंमत असेल तर माहीमच्या दर्ग्यासमोर हिंदी किंवा उर्दू भाषिकांना मारून दाखवा, असंही ते म्हणाले.
अब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे. योगदान है. लेकिन आज जो वोट बैंक की पॉलिटिक्स, बीएमसी का चुनाव होने वाला है और ये Uddhav Thackeray और राज ठाकरे जो कर रहा है, इससे घटिया कोई काम नहीं हो सकता है और हम इसका प्रतिकार करते हैं. और यदि उनमें हिम्मत है, जो मैंने आपको कहा है, यदि उनमें हिम्मत है तो बगल में जो है माहिम इलाके में चले जाएं और माहिम की दरगाह के सामने जो है किसी हिंदी भाषी और उर्दू भाषी को पीट कर दिखा दें, तो मैं मानूंगा कि वो सचमुच जो है बाला साहब ठाकरे जी के जो है.
या वक्तव्यामुळे अनेकांनी याला मराठी अस्मितेवर थेट हल्ला मानलं, तर दुसरीकडे भाजपच्या काही नेत्यांनी हे वक्तव्य भाषिक द्वेष पसरवणाऱ्या घटनांवर प्रतिक्रिया असल्याचं सांगितलं. पण Dubey यांच्या दाव्यांना तोंड देण्यासाठी आकडेवारी काय सांगते ते बघूया.
चला पाहूया महाराष्ट्राचं वास्तविक आर्थिक योगदान. सर्वप्रथम GDP योगदान. महाराष्ट्राच्या देशाची GDP मध्ये 14 ते 15% वाटा आहे. 2024-25 मध्ये राज्याचा एकूण GDP आहे सुमारे 40 लाख कोटी, तर झारखंडचा GDP आहे फक्त 4.5 लाख कोटी. मग GST संकलन. ऑक्टोबर 2024 पर्यंत महाराष्ट्राचं GST संकलन 2.3 लाख कोटी, झारखंडचं फक्त 0.28 लाख कोटी होतं. मग महाराष्ट्र हे औद्योगिक केंद्र आहे. उदाहरणार्थ मुंबईमध्ये BSE, NSE, RBI, LIC यांसारख्या संस्था आहे. मग पुणेमध्ये IT आणि ऑटोमोबाईल हब आणि मग नाशिक औरंगाबादला फार्मा आणि इंजिनिअरिंग केंद्र आहे. महाराष्ट्रात 5 कोटीहून अधिक लोकांना रोजगारही मिळतो. त्यात मोठा हिस्सा बाहेरून आलेल्या लोकांचाही आहे. या वक्तव्यावर राज्यातील विविध राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहे. आता त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम Uddhav Thackeray, ते म्हणाले, Dubey यांचं वक्तव्य हे मराठी माणसाचा अपमान करणारे आहे.
असे जे कोणी जे आहेत त्यांचं म्हणजे मी खरं म्हणजे मी लक्कडबग्गा बोललो, त्या लक्कडबग्गाची मी माफी मागतो, कारण ते त्याही लायकीचे नाही आहेत ही लोकं. त्यांचं टाळ्या घालणं हा उद्योगच आहे. आणि इकडे येऊन त्यांनी बघावं की आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण भाषेच्या सक्तीला विरोध आहे. त्याच्यामुळे तुम्ही उगाचच भाषिक वाद इकडे करू नका. आमच्याकडे सगळे आनंदाने राहत आहेत.
मग आदित्य ठाकरे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, भाजपच्या काही नेत्यांची भूमिका ही फक्त राजकीय ध्रुवीकरण करणारी आहे.
आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे की अशा फडतूस कॅरेक्टर्सकडे लक्ष देऊ नका, कारण भाजपचं हे प्लेबुकच आहे, तोडाफोडा आणि राज्य करा. जिथे भांडणं नाही आहेत, जिथे वाद नाही आहेत, तिथे वाद निर्माण करायचे, खोटं काहीतरी पसरवायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे Nishikant Dubey हा भाजपचा चेहरा आहे, पण उत्तर भारतचा नाही. आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये अनेक लोक राहतात, चांगले व्यवसाय करतात, आनंदात राहतात. अशा फडतूस कॅरेक्टर्सना, हे जे कोण खासदार आहेत त्यांना महाराष्ट्रात आग लावायची आहे, पेटवायचं आणि स्वतःची पोळी भाजायची. नुसतं इथे नाही तर देशभरात करायचं, म्हणून असे कॅरेक्टर्स बोलायला लागतात. हे भाजपचे नेते जे आहेत त्यांना नुसतं देशात आगी लावायच्यात आणि आम्ही त्याच्या विरोधात आहोत.
मग रोहित पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटचे नेते, यांनी म्हटले की महाराष्ट्रात जन्मलेला माणूस कुठल्याही भाषेचा असला तरी तो मराठी संस्कृतीतच मिसळतो.
अरे बाबा, त्या निशिकांत दुबेंना एवढंच मला सांगायचं आहे की असं बोलून चालत नसतं. अशा पद्धतीने तुम्ही दिल्लीत बसून जर बोलत असाल आणि खरा तुमच्यात जर दम असेल तर एकदा महाराष्ट्रात येऊन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा. आम्ही कुठल्याही भाषेच्या विरोधात नाही. आम्ही म्हणत आहोत जो महाराष्ट्रात जन्मला जो मराठीचा मान सन्मान ठेवतो तो मराठी माणूस. आम्ही ना गुजरातींच्या विरोधात आहे ना आम्ही मारवाड्यांच्या विरोधात आहे. आम्ही सर्वजण सगळ्यांबरोबर आहोत. फक्त महाराष्ट्रात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही मराठीचा मान सन्मान ठेवला पाहिजे, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे.
मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी आपलं एक आक्रमक वक्तव्य दिलं. ते म्हणाले, त्यांनी महाराष्ट्रात येऊन बोलावं, आम्ही तयार आहोत संवादासाठी.
हा प्रश्न त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारायला पाहिजे होता, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्याच्या मुख्यमंत्री तर म्हणतात आमची ग्रोथ चालू आहे, महाराष्ट्र ज्या क्रमांकावरती गेला का ह्यांच्या जीवावर गेलाय का? म्हणजे आमचा मराठी माणूस काय इथं काय फक्त गोट्या खेळतो का? आमच्या मराठी माणसामध्ये सुद्धा अतिशय मोठी मोठी लोकं आहेत की ज्यांनी या राज्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये सावरलेलं आहे. तर ते जर येणार असतील ना मारामारीला आपटाप केला तर आमच्याकडे सुद्धा बांबू आहेत आणि हे बांबू आम्हाला कधी कुठं वापरायचे चांगलं कळतं, त्यामुळं आम्ही सुद्धा बांबू वापरू शकतो. आणि बांबू जर आमचे बाहेर निघाले तर मला वाटतं हे कुठं कुठं घुसतील आणि कोणाकोणाला फोडतील ते त्यांना कळेल.
हा इशारा त्यांनी Dubey यांना केला. मग हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, हा वाद मुद्दामून भारत पाकिस्तान सारखा रंग देत सामाजिक सलोखा बिघडवणारा आहे, असं ते म्हणाले. मग अखेरकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रसिद्ध नेते संजय राऊत म्हणाले, दुबेला सांगावे महाराष्ट्राच्या नादाला लागू नको, मग पटकून काय हे आम्हाला दाखवावं लागेल. निशिकांत दुबेंच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनीही त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की या प्रतिक्रियांमधून दिसून येतं की राज्यात फक्त Marathi Asmita नाही तर सामाजिक सलोख्याबद्दलही चिंता व्यक्त होत आहे.
Nishikant Dubey यांचं जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर ते संघटनेच्या संदर्भात बोलले आहेत, ते मराठी माणसाला त्यांनी <clears throat> सरसकट त्या ठिकाणी म्हटलेलं नाही. तथापि माझं मत असं आहे की अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे, कारण त्याचे जे अर्थ निघतात ते अर्थ हे लोकांच्या मनात संभ्रम तयार करतात. मी पुन्हा एकदा सांगतो की मराठी माणसाचं ऐतिहासिक योगदान या महाराष्ट्रामध्ये <clears throat> प्रचंड मोठं आहे.
परंतु एक मोठा प्रश्न असा आहे की या वादाचा मुंबई महानगरपालिका निवडणुकांशी काय संबंध आहे? काही राजकीय निरीक्षक आणि विरोधक असं म्हणतात की ठाकरे बंधूंनी एकत्र आल्यावर Marathi Asmita पुन्हा चर्चेत आली, त्यामुळे भाजपने दुसऱ्या राज्यातील नेत्यांना मुद्दा उचलून वादाला तोंड फोडलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक गेहलोत यांनीही यावर मत मांडलं. राजकीय मतभेद असोत, पण त्यावर संवादाच्या माध्यमातून तोडगा निघायला हवा.
तर Dubey यांच्या विधानामुळे जो वाद उभा राहिला तो फक्त भाषेपुरता मर्यादित नाही. हा मुद्दा आहे महाराष्ट्राच्या योगदानाचा, अस्मितेचा आणि राजकीय भूमिकांचा. मराठी माणूस कुठेही असो, त्याचा स्वाभिमान, संस्कृती आणि आर्थिक ताकद याला कोणी नाकारू शकत नाही. पण त्याचबरोबर भाषेच्या नावाखाली समाजात द्वेष पसरवणं टाळणं हे आपल्याच हातात आहे. तुम्हाला काय वाटतं, Dubey यांचं विधान राजकीय रणनीती होती का महाराष्ट्र योगदान खरोखर कमी लेखलं जात आहे? तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अधिक माहितीसाठी आमच्या Bol MHच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.